सर्व महिलांना आज या ठिकाणी जी ट्रिपचं आयोजन केलेलं आहे, मी सर्वांच्या वतीने पहिल्यांदा मी त्यांना धन्यवाद देईल आणि त्याचबरोबर त्यांच्या आईला प्रथम धन्यवाद देईल की आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. कुळाचा उद्धार करणारा मुलगा जर जन्माला आला तर कुळाचाही उद्धार आहे आणि आई वडिलांचाही उद्धार आहे. तसं ज्यांनी आई वडिलांचा उद्धार केला, बाकीचं हे नंतर असतं, पण आई वडिलांचा उद्धार केला त्या आईला मी पहिल्यांदा धन्यवाद देईल, त्या मातेला धन्यवाद देईल. आणि तुम्हा सर्वांचे आशीर्वाद रमेश शेठ येवले प्रतिष्ठान सर्वांच्या वतीनं मी रमेश भाऊला धन्यवाद देते की सर्व माता भगिनींना त्यांनी हे दर्शनाचा योग घडून आणला, त्याबद्दल मी त्यांना पहिल्यांदा धन्यवाद देते. आणि सर्वांना एक विनंती करते की तुम्ही सर्वांनी त्यांच्या पाठीशी चांगले असे आशीर्वाद द्यावेत आणि परमार्थातून मी वारकरी संप्रदायातून त्यांनाही चांगले अशा प्रकारचे धन्यवाद देते. आणि आमचे नित्यानंद शेठ आहेत, काल त्यांचा वाढदिवस होता. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी आचकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. मी त्यांनाही वाढदिवसाच्या अशा चांगल्या धन्यवाद देते आणि या ठिकाणी थांबते.